Hi friends, MK All News आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK All News. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती जी 2019ची भरती आहे मित्रांनो, त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये. ओके, चला तर आपण चालू करूया. या व्हिडिओमध्ये एक 15 ते 20 प्रश्न आहेत मित्रांनो, जवळपास 15-16 प्रश्न आहेत आणि लास्टला एक तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे मित्रांनो. ओके, तर यामध्ये एक प्रश्न विचारणार आहे, खाली 4 ऑप्शन वगैरे काय देणार नाही आहे, डायरेक्ट मी उत्तर सांगणार आहे. ओके, म्हणजे लक्ष देणार आहे, नाहीतर 4 ऑप्शनमध्ये कन्फ्यूज भरपूर होतो. तर पहिला प्रश्न आपला, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये दारूबंदी घोषित करण्यात आली आहे? तर गोंदियामध्ये दारूबंदी घोषित करण्यात आलेले आहे महाराष्ट्रातील. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे मी एक प्रश्न आणि त्याच्या खालीच एकच उत्तर देणार आहे आणि त्याचा ऑप्शन वगैरे काय देणार नाही, म्हणजे डायरेक्ट आन्सर दिला ना एकदम इझी लक्षात राहतो त्यासाठी. तर पुढचा प्रश्न आहे, नागरी सेवा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 21 एप्रिल दिवशी नागरिक सेवा दिन साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, पेंच राष्ट्रीय उद्यानास कोणते नाव देण्यात आले? तर पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान पेंच राष्ट्रीय उद्यानास नाव देण्यात आलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून पण वाचू शकता मित्रांनो. पुढचा प्रश्न, 2017चा सर्वोत्कृष्ट ऑस्कर पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळालेला आहे? 2017चं विचारलेलं आहे मित्रांनो, तर मूनलाईट या चित्रपटाला ऑस्कर पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, महात्मा गांधी आणि चंपारण्य येथील सविनय कायदेभंग आंदोलन कोणत्या वर्षी केले होते? तर 1917 साली महात्मा गांधी आणि चंपारण्य येथील सविनय कायदेभंग आंदोलन करण्यात आलेले होते 1917 साली. ओके, पुढचा प्रश्न, देवरी तालुक्यातील गाढवी नदीवर कोणता धबधबा आहे? तर डास धबधबा देवरी तालुक्यातील गाढवी नदीवर आहे. ओके, तर पुढचा प्रश्न मित्रांनो, आंतरराष्ट्रीय जलदिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 22 मार्च रोजी आंतरराष्ट्रीय जलदिन साजरा केला जातो. तर हे महत्त्वाचे प्रश्न आहे, असं नाही की हे एक्झामला आलेलेच आहेत, जे जे एक्झामला आलेले तेच मी प्रश्न घेत आहे. तर कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला? तर अनुताई वाघ यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे, कोसबाडच्या टेकडीवरून. ओके, पुढचा प्रश्न, 1 ते 100 पर्यंतच्या संख्येमध्ये 1 हा अंक किती वेळा येतो? तर 21 वेळा येतो मित्रांनो. 1 ते 100 पर्यंत संख्येमध्ये 1 हा अंक 21 वेळा येतो. हे जे प्रश्न ना मित्रांनो, हे एक्झाममध्ये आलेलेच आहेत, सर्व एक्झाममध्ये आलेलेच आहेत. ओके, त्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे मी. तर ओनामा करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा किंवा कोणता? तर प्रारंभ करणे. ओनामा करणे म्हणजे प्रारंभ करणे. पुढचा प्रश्न, सासू या शब्दाचे अचूक अनेक वचन ओळखा. तर सासवा, सासू या शब्दाचे अनेक वचन सासवा आहे मित्रांनो. बघा लक्षपूर्वक मित्रांनो, महत्त्वाचे आहेत. पुढचा प्रश्न, जगाची विभागणी एकूण किती खंडात झालेली आहे? तर जगाची विभागणी एकूण 7 खंडामध्ये झालेली आहे मित्रांनो. ओके, पुढचा प्रश्न, MTDCचा अर्थ काय? तर महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ. MTDCचा अर्थ काय? तर महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ. पुढचा प्रश्न, उदय योजना कोणत्या क्षेत्राशी संबंध आहे? तर विद्युत क्षेत्राशी उदय योजना संबंधित आहे मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, हे जे प्रश्न आहे ना पूर्ण पेपरमध्ये आलेलेच आहेत, त्याचाच मी व्हिडिओ तयार केलेला आहे. ओके, तर पवन ऊर्जेमध्ये जगात भारताचा नंबर कितवा आहे? तर पवन ऊर्जामध्ये जगात भारताचा कितवा नंबर आहे हा तुमच्यासाठी प्रश्न आहे मित्रांनो. याचा आन्सर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या, म्हणजे याच्यानुसार आपल्याला अभ्यासची म्हणा स्टडी करायची पण आवड निर्माण होते. त्यासाठी असं मी लास्ट एक प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. तसेच व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा आणि तसेच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केले नाही मित्रांनो, जेणेकरून मी जे पण व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्ही सहजपणे बघू शकता. माझं चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you for watching my video. Bye.